नमस्कार. एक कप एवढे वरी तांदूळ घेतले, कोणी ह्याला भगर सुद्धा म्हणतात. आपल्याला सुरुवातीला हे तांदूळ एका बाउलमध्ये काढून दोन ते तीन वेळा स्वच्छ असे धुवून घ्यायचे. तांदूळ धुवून झाले की ह्यामध्ये पाणी घालून आपल्याला अर्धा ते एक तासासाठी भिजत ठेवायचे आहे. तुम्हाला जर जास्तीची घाई असेल तर तुम्ही अर्धा तास भिजत ठेवू शकता, वेळ असेल तर एक तास ठेवला तरीसुद्धा चालेल. तांदूळ भिजतायत तोपर्यंत आपण चटणी करूया. एक वाटी मी ओलं खोबरं घेतले, दोन चमचे कच्चे शेंगदाणे घेतलेत, अर्धा चमचा जिरं, चवीनुसार मीठ, दोन हिरव्या मिरच्या पाणी घालून चटणी मिक्सरला फिरवून घ्यायची. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चटणीला फोडणी देण्यासाठी एक चमचा तेल गरम करून त्यामध्ये पाव चमचा जिरं घालून ही फोडणी छान खमंग अशी मी चटणीमध्ये घालून घेतली. आता आपण बटाट्याची भाजी करत आहोत उपवासाची. त्यासाठी पाच बटाटे उकडून सालं काढून घेतले. बटाट्याची भाजी करण्यासाठी बटाटे आपल्याला एकदम बारीक असे चिरून घ्यायचे. आपण छान वरीच्या तांदळाचे घावण, बटाट्याची भाजी आणि चटणी असा बेत करत आहोत. तर त्यासाठी मी इथे दोन चमचे तेल गरम करून घेतलंय. एक चमचा जिरं घातलं. जिरं छान फुललं की त्यामध्ये सात आठ कढीपत्त्याची पानं, दोन हिरव्या मिरच्या घालून आपल्याला छान ही फोडणी करून घ्यायची आहे. आपले बटाटे जे बारीक चिरून आपण ठेवले ते घालून घेतलं. एक चमचा मीठ घालून आपल्याला हे बटाटे छान फोडणीमध्ये परतवून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला इथे एकदम कमीच ठेवायचे. बटाटे फोडणीमध्ये परतवून झाले की ह्यावरती आपल्याला अर्धा मिनिटसाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून फक्त एकच वाफ दिले की बटाट्याला आपण जे मीठ घातलेलं आहे ते छान लागेल आणि फोडणीचाही खमंग सुवास भाजीला येईल. इथे मी आता एकच वाफ देऊन घेतली आहे. झाकण काढून घेतलं. पुन्हा आपल्याला हे बटाटे छान असे वर खाली करून घ्यायचे आहेत. बटाट्याची भाजी उपवासाची आपली इथे तयार झाले. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. तुम्ही इथे वरून ओलं खोबरं सुद्धा अजून घालू शकता. इथे आता एक तास झालाय, तांदूळ अगदी भिजले गेलेत. आपल्याला हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचंय. हे तांदळामध्ये जे पाणी आहे ना तेच पाणी आपल्याला तांदूळ मिक्सरला फिरवताना घालून घ्यायचे. वरीचे तांदूळ मिक्सरला अगदी बारीक असे आपल्याला फिरवून घ्यायचे. एकदम बारीक असं ह्याचं पीठ आहे ते आपल्याला तयार करायचं आहे. तांदूळ अगदी भिजले गेलेत. पीठ तुम्ही बघाल तर बारीक ह्याचं पीठ तयार झालंय. वरीचा तांदूळच मुळात चिकट असतो. तुम्ही याचा भात केला असेल तर तुम्हाला समजेल की थोडासा जरी पाणी जास्त झालं तरी हा भात एकदम चिकट असा तयार होतो. म्हणून वरीचे तांदूळ जास्त वेळ भिजत नाही ठेवला तरी चालेल, एक तास अगदी पुरेसा आहे. इथे आता चवीनुसार मीठ घातले. तांदळामध्ये जे पाणी होतं तेच पाणी मी थोडंसं ह्या पिठामध्ये घालून इतपत मी हे सैल केलेलं आहे. बिडाचा तवा मी चांगला गरम करून घेतलाय. त्याला मी ब्रशने असं तेल लावून घेतले. तवा अगदी कडकडीत गरम करायचा आहे. घावण घालताना असा पेला घ्यायचा, थोडासा वर हात करून घातला की जाळी अगदी खूप छान पडते. घावण घालून झालं की अर्धा मिनिटसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. अर्धा मिनिट लगेच आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. झाकण काढून झालं की जेव्हा साईडने घावण सुटेल त्यानंतरच आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. घावण शक्यतो एका साईडने शेकलं जातं. तुम्हाला जर हवं असल्यास तुम्ही दोन्ही साईडने सुद्धा शेकू शकता. तुम्ही इथे बघू शकता आपल्या घावणाला किती छान अशी जाळी आलेली आहे. एकदम पातळ मऊ लुसलुशीत असं तयार झालंय. घावण एका जाळीवरती काढून घ्या. जाळी नसेल तर कॉटनच्या कपड्यावर काढून घ्या. त्यामुळे घावणाला पाणी सुटणार नाही आणि घावणे एकमेकाला चिकटणार नाही. पुन्हा आपल्याला घावण घालताना भिड्याच्या तव्याला तेल लावून घ्यायचंय. पीठ आहे ते प्रत्येक वेळेला घावण घालताना असं पेल्याने वर खाली करून मगच घावण घालून घ्यायचंय. घावण घालताना गॅस मोठाच ठेवायचा आहे. घालून झाल्यावरच गॅस कमी ठेवून आपल्याला झाकण ठेवायचं आहे. उपासाला प्रत्येकाला शाबू खिचडी किंवा शाबू वडा आवडतोच असं नाही. त्यावेळेस तुम्ही असे झटपट कमी तेलाचा वापर करून वरीचे घावण, बटाट्याची भाजी, चटणी करू शकता. जर तुम्हाला बटाट्याची भाजीसुद्धा करायची नसेल तर तुम्ही फक्त घावण आणि चटणीसुद्धा करू शकता. इथे छान जाळीदार असा आपला दुसरा घावणसुद्धा तयार झालेला आहे. मी आता हे काढून घेते. ह्याच पद्धतीमध्ये मी सगळे घावण करून घेते. तुम्ही इथे बघू शकता आपले छान पांढरे शुभ्र जाळीदार मऊ लुसलुशीत असे आपले वरीचे घावण इथे तयार झालेत. घावण करताना काईल जो आहे म्हणजेच भिड्याचा तवा, त्याला काही जण काईल म्हणतात, तो चांगला सुरुवातीला गरम करून घ्यायचा. घालताना गॅस मोठाच ठेवून घालायचं. आपली इथे छान झटपट अशी उपासाची थाली तयार झाली. आता करणार आहोत प्रकार दुसरा. त्यासाठी आपल्याला पाव किलो साबुदाणा गॅस कमी ठेवूनच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा थोडासा जरी ओलसरपणा असेल तर तो असा भाजल्यावरती निघून जाईल, म्हणून आपल्याला साबुदाणा चांगला पाच ते सहा मिनिटं गॅस कमी ठेवूनच भाजून घ्यायचा आहे. भाजून झाल्यावरती त्याला पूर्णपणे छान थंड करून नंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. एकदम बारीक असा ह्याचं पीठ तयार होत नाही, तर थोडंसं सरसरीत असंच राहतं. एक लहान बटाटा कच्चा साल काढून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याच्या फोडी करून तो घालून घ्यायचा आहे. सोबत तुम्हाला कितपत तिखट हवं त्यानुसार तुम्ही मिरच्या घालून घ्या. मी एक मिरची घालून घेतले. दोन टेबलस्पून पाणी घालून मिक्सरला मी हे फिरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी एक इंच आलं किसून घेतले ते घालून घेते. चवीप्रमाणे मीठ घालून दोन चमचे कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथे जिरंसुद्धा घालू शकता. आपल्याला हे छान पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
हे थोडंसं घट्ट आहे म्हणून मी अजून एक ते दोन टेबलस्पून एवढं पाणी घालून घेते. पाणी आपल्याला जास्त घालायचं नाही आणि हे पीठ जास्त सैलसुद्धा करायचं नाही. पीठ भिजवल्यावर दहा मिनटं आपल्याला झाकण ठेवून रेस्ट करायला ठेवायचं. दहा मिनटामध्ये साबुदाण्याचं पीठ छान फुलून येतं. तेल चांगलं गरम करून घेतलंय. खाण्यासाठी दोन हिरव्या मिरच्या मी तळून घेते. आपण ह्या पिठापासून साबुदाणा भजी करत आहोत. साबुदाणा वडा जेवढा खायला छान लागतो तेवढेच हे भजीसुद्धा खायला छान लागतात. हे सुद्धा अगदी झटपट होतात. साबुदाणा भिजवायची गरज नाही, अगदी झटपट हे भजी तयार होतात. इथे आपल्याला गॅस मध्यम ठेवून छान सोनेरी रंगावरती सगळ्या साईडनी एकसारखे आपल्याला हे तळून घ्यायचे कुरकुरीत होईपर्यंत. आपण ह्यामध्ये बटाटा घातलेला आहे त्यामुळे अगदी छान कुरकुरीत असे हे तयार होतात. इथे आता मी सोनेरी रंगावरती भजी तळून घेतलेत. मी आता हे काढून घेते. आपण साबुदाणा वडा करतो त्याच चवीचे अगदी कुरकुरीत असे आपले इथे साबुदाणा भजी तयार झाले. तुम्हाला जर भजी करायचे नसतील तर इथे मी अशी ही आपली जी दुधाची पिशवी असते ना ती घेतलेली आहे. तुम्ही कोणताही पॉलिथिन पेपर इथे घेऊन असा त्याचा कोन तयार करून साबुदाणा वडा म्हणा किंवा साबुदाणा भजी उपासालाच का खावे, तुम्ही मध्ये सुद्धा नाश्त्यासाठी असे बनवू शकता. कैचीने आपल्याला लहान मोठे ज्या साईजमध्ये तुम्हाला करायचे आहे त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घ्या. ज्या पद्धतीमध्ये आपण भजी तळले गॅस मध्यम ठेवून सोनेरी रंगावरती कुरकुरीत होईपर्यंत तसेच आपल्याला हे सुद्धा तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघाल सोनेरी रंगावरती आपले कुरकुरीत होईपर्यंत मी इथे तळून घेतलेत. दिसायला खूप छान दिसत आहे. कोणी पाहुणे आले, उपवास असेल किंवा त्यांना नाश्ता म्हणून सुद्धा तुम्ही असे देऊ शकता. मुलांना टिफिनला म्हणा किंवा मधल्या वेळेस खाण्यासाठी सुद्धा तुम्ही असे बनवून देऊ शकता. इथे आपला साबुदाण्याचा सुद्धा नाश्ता तयार झालाय. अगदी दिसायला छान आहे आणि वेगळ्या पद्धतीमध्ये म्हणजेच मुलं सुद्धा आवडीने खातील. तुम्हाला ह्या पिठापासून साबुदाणा वडा करायचा असेल तर तुम्ही ह्यामध्ये दोन ते चार चमचे शेंगदाण्याचं कूट, जिरं उपासाला खात असाल तर जिरं घालून तुम्ही ह्याच पिठापासून साबुदाणा वडासुद्धा करू शकता. तुम्ही ह्याच पिठापासून साबुदाणा थालीपीठसुद्धा करू शकता. इथे आपले छान कुरकुरीत साबुदाणा भजी तयार झालेले आहेत. हे तुम्ही असेच खाऊ शकता किंवा चटणीसोबत, दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.